आज आपण सालीच्या मुगाच्या डाळीची मस्त अशी खमंग व खुसखुशीत पुरी बनवतोय. यासाठी इथे मी 1 वाटी सालाची मुगाची डाळ घेऊन याला 2 ते 3 तास पाण्यात भिजवून घेतलंय. तर आता ही डाळ एकदम छान अशी भिजली आहे. तर मी इथे सालाची मुगाची डाळ घेतली आहे. तुम्ही याऐवजी पिवळी मुगाची डाळ किंवा अख्खे हिरवे मूग पण यासाठी वापरू शकता. आता ही डाळ आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात घालायची आहे. तर यामध्येच मी आता 5 ते 6 हिरव्या मिरच्या घातल्या आहेत, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं घालायचं आहे, म्हणजे या डाळीसोबत हे पण छान फिरवल्या जाईल. तर इथे मी आता ही डाळ मिक्सरमधून अगदी बारीक फिरवून घेतली आहे. अगदी थोडंसंच पाणी मी यामध्ये फिरवताना घातलं होतं. तर हे मिश्रण आता एका परातीमध्ये काढून घेऊया. यामध्ये आता अर्धा छोटा चमचा ओवा असा हातावर चोळून घालायचा आहे आणि काही मी मसाले घेतले आहेत. तर 1 मोठा चमचा तीळ, 1.5 छोटा चमचा धणे जिरे पूड, चवीनुसार मीठ लागणार आहे, पाव छोटा चमचा हळद आणि अर्धा छोटा चमचाच मी इथे तिखट घेतलंय, पाव छोटा चमचा हिंग. तर हे सगळं यामध्ये घालूया. तर आपण हिरवी मिरची आधी घातली आहे म्हणून मी तिखट थोडं कमी घातलं आहे. भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि हे सगळं आता हाताने मिक्स करून घेऊया. तर तुम्ही यामध्ये पालक किंवा मेथीची भाजीसुद्धा घालू शकता, म्हणजे ही पुरी आणखी पौष्टिक होईल. आणि पुरी करायची नसेल, तेलकट कमी खात असाल तर पराठे पण याचे छान होतात. आता यामध्ये मी गव्हाचं पीठ घालतीये. तर सुरुवातीला 1 कपच गव्हाचं पीठ घातलं आहे, लागेल तसं घालायचं आहे आणि हाताने सगळं आता एकत्र करून घेऊया. तर याला पाण्याची गरज पडत नाही, या मुगाच्या डाळीच्या मिश्रणामध्येच हे पीठ छान भिजून होतं. 1 टेबलस्पून मी तेल घालतीये, म्हणजे पुरी छान खुसखुशीत होते. आणि सगळं आता मी इथे मिक्स करून घेतलंय आणि असं पीठ भिजून घेतलं आहे. तर छान असं घट्ट पीठ भिजून घ्यायचं आणि लगेच आता याच्या पुऱ्या करायच्या आहेत. तर आपल्याला ज्या आकाराची पुरी करायची त्यानुसार गोळे करून घ्यायचेत. पोळपाटाला खाली थोडंसं तेल लावून घ्यायचं. शक्यतो याला पीठ लावायचं नाही, म्हणजे मग पुऱ्या छान होतात, पिठाळ लागत नाही आणि तेलात पण पीठ उतरत नाही. तर मध्यम अशी पुरी लाटून घ्यायची आहे, फार जाड नाही आणि फार पातळही नाही अशी मी इथे पुरी लाटून घेतली आहे. तुम्ही हवं तर एक मोठी पोळी बनवून त्याला वाटीने कट करून पण पुऱ्या बनवून घेऊ शकता, म्हणजे अगदी पटापट पुऱ्या तयार होतात.
किंवा अशी पुरी लाटून घ्यायची आणि मग त्याला वाटीने कट करून घ्यायचं, म्हणजे पुऱ्या अगदी एकसारख्या आकाराच्या तयार होतात. तेल पण मी गरम करायला ठेवलं होतं, तर एकदम छान असं गरम झालेलं आहे. यामध्ये अलगद हाताने आता पुरी सोडायची आहे आणि पुरी सोडल्याबरोबर लगेच गॅसची फ्लेम मोठी करायची आणि असं झाऱ्याने त्यावर तेल घालायचं, म्हणजे पुऱ्या छान फुगतात. आणि ही पहिली पुरी छान झाली की त्याला पलटून घ्यायचं आहे आणि मग यामध्येच दुसरी सोडायची आहे. यावर पण असं झाऱ्याने तेल सोडायचं आहे आणि कढईत जितक्या बसतील तेवढ्या पुऱ्या तुम्ही एका वेळेस घालू शकता. तर आता ही पहिली पुरी आपली मस्त झालेली आहे तळून, तर काढून घेऊया. आणि अशाच पद्धतीने आता सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. या पुऱ्या खायला एकदम खमंग लागतात. यामध्ये आपण सालासहित मुगाची डाळ घातली आहे. तर ही पुरी तुम्हाला लोणच्यासोबत, दह्यासोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत सुद्धा खाता येईल, तर जरूर करून पहा. आज आपण कच्चा बटाटा व बेसनाचा खमंग व चविष्ट असा नाश्ता करणार आहोत. इथे मी 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. अर्धा इंच आलं असं थोडंसं कट करून घेतलंय, म्हणजे हे लवकर बारीक होतं. 1 चमचा जिरे घालायचेत आणि याला आता थोडंसं जाडसर कुटून घ्यायचंय. असं कुटून घेतलं म्हणजे ह्याची टेस्ट खूप छान येते. हे वाटण आता आपण एका वाटीत काढून घेऊया. इथे मी 2 बटाटे साल काढून घेतले आहेत. हे आपल्याला आता किसून घ्यायचेत. तर किसनीची जी अशी मोठी बाजू असते, म्हणजे ज्याने जाड किस पडतो त्याने आपल्याला किसून घ्यायचंय. तर हे दोन्ही बटाटे आपण किसून घेऊया. यामध्ये आता पाणी घालायचंय आणि याला 2 वेळेस पाण्याने धुवून घ्यायचंय, म्हणजे यात जो स्टार्च असतो तो निघून जातो. हा किस आता आपण हाताने असा पिळून घेऊया आणि एका भांड्यात घालूया. याला कोरडं करून घ्यायचं आहे, तर व्यवस्थित असं दाबून पिळून घ्यायचंय. यामध्ये आता बेसन घालायचंय. तर सुरुवातीला आपण 2 टेबलस्पूनच बेसन घालणार आहोत आणि गरज पडली तर नंतर आणखी घालूया. 1 टेबलस्पून यामध्ये मी बारीक रवा घातला आहे, याने हे छान कुरकुरीत होतात. आणि जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं खलबत्त्यात ते घालायचंय. अर्धा चमचा मिरेपूड घालायची आहे. 1 चमचा चाट मसाला. चाट मसाला नसेल तर तुम्ही आमचूर पावडर किंवा थोडा लिंबाचा रस पण घालू शकता. 1 चमचा चिली फ्लेक्स घालायचे. चिली फ्लेक्स नसतील तर लाल तिखट पण चालेल. अर्धा चमचा ओवा असा हातावर थोडा चोळून घ्यायचा आणि मग घालायचा, म्हणजे याचा स्वाद छान येतो. चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडीशी आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया.
आणि हे सगळं आता मिक्स करून घ्यायचंय. तर मी हातानेच करून घेते म्हणजे व्यवस्थित मिक्स होतं. तर असं चांगलं दाबून करायचंय. आता गरजेनुसार यामध्ये पाणी घालायचंय. तर थोडं थोडं पाणी घालूया. याला फार पातळही करायचं नाही किंवा जास्त घट्टही ठेवायचं नाही. तर आपण लागेल तसं पाणी घालूया. तर आणखी थोडंसं मी पाणी घालतीये. साधारण अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त पाणी मी यामध्ये घातलंय. तर तुम्हाला थोडंफार कमी जास्त लागू शकतं. आणखी थोडंसं मी यामध्ये बेसन पीठ घालतीये. तर आणखी 2 चमचे घालूया. तर एकूण आपण 4 टेबलस्पून बेसन यामध्ये घातलेलं आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे. तर इथे मी आता हे मिक्स करून घेतलंय. तर असं मिश्रण तयार झालंय, तुम्ही पाहू शकता. तर एवढंच घट्ट ठेवायचंय, फार पातळही करायचं नाही आणि फार घट्टही ठेवायचं नाही. तर आपला तवा पण आता छान गरम झालाय, यावर तेल घालायचंय. तर मी छोटे 2 चमचे यामध्ये तेल घातलंय. तुम्ही तेल तुमच्या गरजेप्रमाणे कमी पण घालू शकता. यामध्ये आता हे मिश्रण घालूया. याला आपण बटाट्याचे पॅनकेक सुद्धा म्हणू शकतो किंवा छोटी छोटी बटाट्याची धिरडी सुद्धा म्हणता येईल. पाहिजे तसं तुम्ही हे जाड किंवा पातळ बनवू शकता. तर मी ही सुरुवातीची 2 थोडी जाड ठेवली आहे. नरम पाहिजे असतील तर थोडी जाड ठेवायची आणि जर क्रिस्पी छान कुरकुरीत पाहिजे तर थोडी पातळ घालायची आहेत. तर मी तिसरी थोडीशी पातळ ठेवली आहे. आता याला मीडियम गॅसवर छान भाजून घ्यायचंय आणि असं चमच्याने गोल आकार व्यवस्थित देऊन घ्यायचा. तर आता हे आपण छान भाजून घेऊया आणि खालच्या बाजूने व्यवस्थित भाजून झालं की याला उलटून घ्यायचंय. तर एकदम सुरेख रंग आलाय, तुम्ही पाहू शकता, आणि खूप खरपूस असे भाजल्या गेलेत, एकदम मस्त दिसतायत. आता दोन्ही बाजूने आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचेत. तर आता परत आपण पलटून घेऊया. तर दुसऱ्या बाजूने पण छान भाजल्या गेली आहेत. एकदम खायला ही मस्त लागतात, खूप खमंग लागतात. तर आता झालेले आहेत, तर आपण काढून घेऊया. तर आपले गरमागरम बटाट्याचे पॅनकेक्स तयार आहेत. कुठल्याही चटणीसोबत किंवा नुसत्या सॉससोबत सुद्धा खायला एकदम मस्त लागतात आणि असे छोटे छोटे दिसायलाही आकर्षक दिसतात. पण तुम्हाला खूप गडबड असेल तर तुम्ही एक मोठं सुद्धा बनवू शकता. तर मी आता खाली तेल लावून घेतलंय, त्यावर हे मिश्रण घालूया आणि याला पातळ पसरून घ्यायचंय. आणि तुमच्या गरजेनुसार तुम्ही याला तेल कमी जास्त लावू शकता. मी आता या पॅनकेकला खूप कमी तेल वापरलं आहे. तर पहिल्याप्रमाणेच याला सुद्धा भाजून घ्यायचंय. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण 6 ते 7 पॅनकेक्स तयार होतात.
तर जरूर ही रेसिपी करून पहा आणि आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.